ही कथा भूताची आहे, पण हे भूत मदत करणार, पण त्याची मदत इतकी की त्याचीच भीती. पण तरीही हे भूत मला भेटावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. कथेतील इतर पात्र भेटतात, पण भूत मात्र भेटत नाही. इतर पात्रांचा मला उपयोग नाही, भूताचा मात्र उपयोग आहे, पण भूत मात्र भेटत नाही. आता हे सगळंच बोलणं थोडंसं कोड्यात बोलण्यासारखं होईल, त्यामुळं मी कथाच सांगतो, म्हणजे सगळं कोडं उलगडेल. ही कथा मला लहानपणी कुणीतरी सांगितली, कुणीतरी आजीनं काकूनं सांगितली असावी, नक्की आठवत नाही, पण कथा मात्र आठवते. तर कथा अशी आहे. एक शेतकरी होता. शेतकरी कष्टाळू आहे. असे शेतकरी आता फक्त म्युझियममध्ये बघायला मिळतात, पण हा शेतकरी मात्र कष्टाळू आहे. पण कामच इतकं की कितीही काम केलं तरी शेतकऱ्याला त्याचं काम काही आटपत नाही. शेती म्हटलं की अनेक कामं आली, नांगरणी, कुळवणी, पेरणी, कोळपणी, भांगरणी, एक ना हजार. आणि त्यातच वर बाजार करणं, पाणी भरणं या कामांची भर पडली की मग सगळंच गणित ढासळून जातं. तर हा शेतकरी खूप कष्ट करायचा, पण तरीही त्याच्यानं त्याचं काम काही आटपायचं नाही आणि त्यामुळं शेतकरी वैतागला होता. तो वैतागला होता तरी आपलं काम मात्र करतच होता. त्याचे हे कष्ट बघून एक दिवस त्याच्याच शेतामध्ये मुक्कामाला असलेलं एक भूत त्याच्यावर प्रसन्न झालं. आता ते प्रसन्न झालं की शेतकऱ्याची त्याला दया आली हे काही सांगता येणार नाही, पण ते त्याच्याकडं आलं, त्याच्या पुढं प्रगट झालं, आणखीन त्याच्या पुढं येऊन उभं राहिलं. अल्लाउद्दीनला दिवा घासल्यानंतर जसा राक्षस भेटावा तसं, पण या शेतकऱ्याला मात्र काहीच न करता फक्त त्याचं स्वतःचंच काम करीत असताना हे भूत अचानक भेटलं. आणखीन ते म्हणालं की बाबा रे, मला तुझी आता म्हणजे तुझे कष्ट बघून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, मला तुझी दयाही येते, तर इथून पुढं मी तुला मदत करत जाईन. म्हणजे तू तुझी कामं मला सांगत जा, मी तुझी कामं करत जाईन, मी पटपट सगळी कामं तुझी करतो. शेतकरी म्हणाला, तसं जर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, मला मदत कोणा करणार कोणी जर मिळालं तुझ्यासारखं तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याबद्दल मी तुला काय द्यायचं? तर भूत म्हणालं, काही नको, मला तू काही देण्याची गरज नाही, मी फक्त काम करत जाईन.
फक्त ही एक अट मात्र आहे की मी पटपट कामं करतो आणि की मला काम नसलं की अस्वस्थ होतं. मी काही तुम्हा माणसासारखा तंबाखू खात नाही, बिड्या फुंकत नाही किंवा गप्पा मारीत बसत नाही. मला फक्त काम करायचं असतं. आणखीन काम नसलं की मी अस्वस्थ होतो. तर मला तू एकच करायचं की सतत मला कामं सांगत जायचं, आणि जर तुला मला सतत कामात ठेवता आलं नाही तर मात्र मी तुला खाणार. शेतकरी म्हणाला, चल माझ्याबरोबर माझ्या घरी, माझ्याकडे कामांना काही तोटा नाही, भरपूर कामं तुला आहेत, आणखीन मी तुला भरपूर कामं सांगू शकेन. मग ते भूत शेतकऱ्याबरोबर त्याच्या घरी आलं आणखी शेतकरी सांगेल तशी सगळी कामं ते पटापट करू लागलं. पण ते भूतच, त्यामुळं ते आपली कामं अगदी पटपट आटपायचं आणि शेतकरी त्याला कामं सांगत गेला. पण एक वेळ अशी आली की शेतकऱ्याला आता या भूताला काय काम सांगावं हा प्रश्न पडला. म्हणजे इतक्या पटपट ते काम करत होतं की त्याला शेतकऱ्याला विचार करायला, नवीन काम सांगायला अगदी मिनिटभर सुद्धा मिळत नव्हता. त्यामुळं शेतकऱ्याला ते एक काम झालं आता. मग आता सगळी कामं संपली असं शेतकऱ्याला सुचायचं बंद झालं की आता या भूताला काय काम सांगू, म्हणून ते सुचायचं बंद झालं तेव्हा शेतकरी गोंधळला, घाबरला सुद्धा. कारण जर याला काम नाही सांगितलं तर आता हे मला खाणार. मग शेतकरी थोडासा गोंधळला, घाबरला आणखी तो इकडं तिकडं नवीन काम काय सांगावं याचा विचार करू लागला. आणि मग त्याला आपल्या घराच्या कोपऱ्यात बसलेलं एक कुत्रं दिसलं. आता त्यांचंच पाळीव कुत्रं. ते कुत्रं दिसल्यानंतर शेतकऱ्याला एक नवीन कल्पना सुचली. तो म्हणाला, तू एक काम कर, या शेत या कुत्र्याची शेपटी जी आहे ती सरळ कर. ती सरळ कर म्हटल्यानंतर भूत गेलं, त्यानं कुत्र्याला पकडलं आणखीन त्याची शेपटी सरळ केली. ती सरळ केली आणि हातातून सोडल्या सोडल्या ती पुन्हा वाकडी झाली. मग भूत ते सरळ करायचा प्रयत्न सतत करत राहील, पण कुत्र्याची शेपटी काही सरळ होत नव्हती. अशी कुत्र्याची शेपटी कधी सरळ होत नाही. कुत्र्यांच्या शेपट्या सरळ होत नाहीत हे भूताला नव्यानंच कळलं. त्यानं नळी घेतली, नळीत घालून बघितली कुत्र्याची शेपटी, तरीही ती वाकडीच राहिली. मग कुत्र्याची शेपटी सरळ करण्याचा कुठला मार्ग, तर ती एकतर कापावीच लागते, ती आपोआप मात्र सरळ कधी होत नाही. मग हे भूत त्याला ही कुत्र्याची शेपटी सरळ करण्याचं काम मात्र त्याला जन्मभर पुरून उरणार ठरलं. आणखी शेतकऱ्याच्या पाठीमागची जी भीती होती ती भीती आता नाहीशी झाली.
शेत आता त्याला भूताला नवीन काम काय सांगायचं हा त्याच्या मना त्याला आता प्रश्न राहिला नाही. शेतकरी निर्धास्त झाला. मला असे शेतकरी आता भेटत नाही, पण खूप काम आहे आपणाला असं म्हणणारे भरपूर माणसं भेटतात. मी सुद्धा त्यापैकीच एक. मलाही खूप काम असतं आणि ते माझ्यानं संपत नाही. कुत्री तर भरपूरच आहे की ज्यांची शेपटी कधीच सरळ होत नाही. पण असं भूत मात्र मला अजून भेटलेलं नाही की जे मला मदत करू शकेल आणखी माझी कामं पटपट आटपू शकेल. तुमच्यापैकी कोणाला जर असं भे भूत मिळालं तर त्याचा पत्ता मला सांगा किंवा माझा पत्ता त्याला कळवा, एवढीच विनंती. धन्यवाद.